काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. साखरखेरड्यातील मुकुंद अण्णांचं काळे कुटुंब हे सर्वांनाच आदर्शवत असं होतं. सर्व एकत्र राहत असत आणि प्रत्येक जण आपल्या वाट्याला आलेलं काम पूर्ण जबाबदारीने करी. मुकुंद अण्णांचं पंचकुंडी श्रौत अग्निहोत्र होतं. ते रोज सकाळी देवपूजा करून अग्नीला आहुती देत आणि ओम यज्ञेश्वराय नमः म्हणून गावात भिक्षा मागत असत. तर प्रस्थानत्रयीच शिक्षण झालेले बाबाजी गावात व परगावी भागवत पुराण प्रवचन करीत आणि यज्ञयागादीसाठी बाहेरगावी जात असत. बाहेरचीही सर्व कामे बाबाजीच करीत असत. पाठशाळेतील अध्यापन व घरची सर्व व्यवस्था गोपाळदादा बघत असत. श्री महाराजांचं वैदिक शिक्षण नुकतंच पूर्ण झालं होतं. वडील, दोन बंधू, घरची सर्व व्यवस्था पाहत असल्यामुळे महाराजांचं लग्न होऊनही त्यांच्यावर कौटुंबिक जबाबदारी अशी कुठलीच नव्हती. म्हणूनच श्री महाराजांनी याही काळात व्रतस्थ राहून गायत्री पुरश्चरण केलं. घरी अध्यात्माला पोषक असं वातावरण होतं, त्यामुळे नकारात्मक विचार त्यांच्या मनात कधी आलाच नाही. ते सकाळी ब्राह्ममुहूर्तावर उठत असत व लगेच चूळ भरून मानसपूजा व साधारण 3000 जप करीत. नंतर प्रातर्विधी सारून प्रातस्नान, संध्या व ब्रह्मकर्म करून नियमाचा 13 माळा नामजप मौन पाळून करीत. हे झाल्यावर प्रातर्होम करीत. नंतर सूर्यनमस्कार घालून गायत्री जपाला बसत. नियमाचा गायत्री जप करून माध्यान्हापर्यंत पुन्हा नामजप करीत असत. नंतर श्रीमद भागवतातील दशमस्कंधातील 5 श्लोक नित्यनियमाने वाचित असत. नंतर सर्वांबरोबर भोजन होई. भोजनोत्तर ते पुन्हा नामजपात तल्लीन होऊन जात. नंतर ग्रंथराज दासबोधाचा एक समास रोज नियमाने वाचत असत. त्यांना आळस कसा म्हणून ठाऊकच नव्हता. सर्व पदार्थांवर बसणारी माशी जशी अग्नीला कधीच स्पर्श करत नाही, तसा आळस त्यांना कधीच शिवला नाही. दुपारी विश्रांतीही ते कधी घेत नसत.
वडीलधाऱ्या मंडळींनी सांगितलेली सर्व कामे ते अगदी मनापासून करीत असत. कुठलेही काम करीत असले तरी ते अखंड नामानुसंधानातच राहत असत. त्यांची वाणी अत्यंत मृदुल होती. हृदयातील पावित्र्य त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट जाणवत असे. आतिथ्यशीलता हा तर त्यांचा स्थायी भावच होता. अतिथींना ते देवच मानीत असत. नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची, न लगे सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. सर्वच संतांनी नामाचा महिमा गायला आहे. त्यात आमच्या महाराष्ट्रातील संतांनी तर नामस्मरणासारखं दुसरं कुठलंच सुलभ साधन नाही म्हणून सांगितलं. अहो, याच अभंगात पुढे आमचे तुकाराम महाराज नामस्मरणाशिवाय दुसरं कुठलंच सोपं साधन नाही असं विठ्ठलाची शपथ घेऊन सांगतात. श्री समर्थांनी तर दासबोधात नामस्मरण भक्तीवर एक समासच लिहिला आहे. आमच्या श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना तर नामावतारच म्हणतात. त्यांनी अखंड नाम घेत जन्मभर नामस्मरणाचे महात्म्य सर्वांना सांगितले. श्री रामानंद महाराजांचा अनुग्रह झाल्यापासून श्री महाराजांनीही अत्यंत कठोर अशी नामसाधना सुरू केली. देवघरात रामरायासमोर बसून त्यांचा नामजप सतत चालू असायचा. सायंकाळी सायंस्नान करून संध्या व होम होई. उपहारानंतर रात्री उशिरापर्यंत त्यांचा नामजप चालूच असे. ते या नामसाधनेत इतके तल्लीन होऊन जात की घरातील मंडळी निद्राधीन झाल्याची चाहूल देखील त्यांना बऱ्याच वेळा लागत नसे. श्री महाराज कधी एका पायावर उभे राहून तर कधी मांडी घालून व डोक्यावर शाल घेऊन तासनतास जप करीत बसलेले दिसायचे. मध्यरात्र उलटून जाई तरी त्यांचा हा जप चालूच असे. मारुतीरायाप्रमाणेच ते रामध्यानात रंगून देहभान विसरून जात. अष्टोप्रहर अशी प्रखर नामसाधना ते करत होते. नाम आणि नामी ते कधीही भिन्न मानित नसत. नाम म्हणजे राम असाच त्यांचा भाव होता. त्यावेळी गोविंद तळणीकर, प्रभाकरराव अमडापूरकर, दादा उपाध्ये हे विद्यार्थी दशेत त्यांच्याकडेच राहून वैदिक शिक्षण घेत होते. त्यांनी महाराजांची ही प्रखर साधना अनुभवली होती. असो. साधक हो, परमपूज्य प्रल्हाद महाराजांची गुरुसेवा आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.